सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
धुळे येथील अंजान शाह बाबा उर्फ दातार सरकार यांच्या उर्स मुबारकला सालाबादाप्रमाणे मोठ्या आनंद उत्सवात ढोल ताशाच्या गजरात बाबांच्या संदल गलेफ चादरची मिरवणूक काढण्यात आली. तसेच बाबांच्या दर्गा परिसरात मनलोभनीय आकर्षित विद्युत रोषणाईने सजवण्यात आले. बाबांच्या उर्सनिमित्त अनेक मान्यवर भक्तगण मोठ्या संख्येने बाबांच्या दर्शनासाठी येतात. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती शहादा येथील हाजी लुकमान शाह बाबा, सुरत येथील शकील शाह उर्फ मुसा शाह, मालेगाव येथील मोहम्मद शाह बाबा यांच्यासह अनेक मान्यवर बाबांचे दर्शनासाठी उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी जमील रंगरेज, धुळे.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.